अकोले तालुक्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस सुरू आहे. आज सायंकाळी 5:30 वाजल्याच्या सुमारास अकोले तालुक्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. अचानक आलेल्या या पावसानं परिसरात धांदल उडाली आहे. उंचखडक आणि आजूबाजूच्या भागात वादळी वाऱ्यासह जोरदार गारांचा पाऊस बरसला. तर तालुक्याच्या अनेक गावांमध्ये विजांच्या गडगडाटासह पाऊस कोसळत आहे. उन्हाळ्याच्या काळात आलेल्या या अवकाळी पावसामुळे आंबा या फळपिकाला तसेच कांदा, भुईमूग आणि काढणीला आलेल्या इतर पिकांना मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. तर वादळी वाऱ्यामुळे काही भागात वीज पुरवठा खंडित झाला असून वीज वितरण कंपनीकडून दुरुस्तीचं काम सुरू आहे. प्रतिनिधी प्रदीप कदम, MH Marathi, Akole, Ahilyanagar.